हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? तर मी आज बनवत आहे उडदाची डाळ. ती चवीला एकदम भारी लागते आणि मेन म्हणजे ती एकदम पौष्टिक असते. ज्यांची कंबर वगैरे दुखत असेल, हाडं दुखत असेल त्यांच्यासाठी तर खूपच भारी आहे. त्यांनी आवर्जून खाल्ली पाहिजे उडदाची डाळ, आहारामध्ये घेतली पाहिजे, जेणेकरून त्यांचा हा त्रास कमी होतो. तर मी आज ती बनवत आहे, त्यासाठी मी इथं कांदा कट करून घेत आहे. मस्तपैकी असं बारीक कांदा कट करून घ्यायचा. तर कांदा कट करून घेतलेला आहे. आता आपण टमाटा पण कट करून घेऊ. बारीक बारीक कट करून घ्यायचे. तर मी तर उडदाची डाळ करते आणि माझ्या मम्मीचं मध्ये मध्ये दुसरंच काम चालू आहे. तर माझी मम्मी ना जी बुंदी आम्ही गावाकडून आणली होती ना तीच इथं काढत आहे. आम्ही तशी ठेवली होती, मग मला आता काढून घेऊ म्हणते मम्मी, आणि शेजारी पण द्यायची होती थोडी, त्या आंटीला म्हणते देते आहे. ते इथं मी टमाटर कट करून घेतलेले आहे. आता आपण कोथिंबीर थोडीशी कट करून घेऊ. तर इथं आपली कोथिंबीर ही कट करून झालेली आहे. आता आपण थोड्या हिरव्या मिरच्या कट करून घेऊ, कारण त्या हिरव्या मिरच्याचीच उडदाची डाळ छान लागते. मला तर लाल मिरच्याची उडदाची डाळ आवडत नाही, त्याच्यामुळं मी इथे हिरव्या मिरच्याचाच वापर करत आहे. खूप छान लागते आणि भाकरीसोबत म्हणलं तर प्रश्नच नाही. तर आपण इथे सर्व वस्तू कट करून घेतलेल्या आहेत. इथं आपण डाळ उडदाची ती धुवून घेऊ. बिगर पॉलिश केलेली डाळ वापरली आहे मी इथं. तर ते इथं धुवून घेतली आहे मस्तपैकी दोन पाण्याने. ते इथं फोडणीला कुकर ठेवले, 2 मापटे तेल, मोहरी टाकूयात, जिरे, कांदा, टमाटर, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर मस्त याला एकजीव करून घेऊ हलवून. यात आता आपण मीठ टाकू, हळद. आता हे मस्त हलवून घेऊ, एकत्र करून घेऊ. आता उडदाची डाळ आपण ती धुवली होती ना, ती टाकून घेतलेली आहे. ह्याला आता एकत्र करून घेऊ हलवून.
यात आता आपण थोडंसं पाणी ॲड करू, अर्धा ग्लास. आणि आता आपण इथं कुकरला ढक्कन लावूत आणि एक सिटी घेऊत. इथं लावलेलं आहे. इथं मी पाणी गरम करायला ठेवते. हे पाणी मी वापस ॲड करणार आहे. इथं मी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. इथं कुकरला सिटी झाली. तर बघू आपण आता आपली डाळ कशी झाली आहे. तर हे बघा, आपली डाळ मस्तपैकी झाली आहे बऱ्यापैकी. आता आपण ते गरम केलेलं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू आणि आणखी सिटी घेऊ, जेणेकरून ही डाळ पूर्ण शिजल.
मेथी चांगली नव्हती, पालक लाल.
तर मी इथं आता वापस सिटी घेते.
60 रुपये.
खूप भारी लागते. मी आज वेगळ्या प्रकारची डाळ केली आहे अशी डायरेक्ट. तर बघा, आपली डाळ रेडी झाली आहे एकदम मस्त. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा कशी झाली आहे आणि तुम्ही पण ट्राय करा. तर चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.